खूप चांगल्यापणाने सुरू आहे आणि आमदार भरतशेठ गोगावले यांनी विकास कामं बरीच आणलेली आहेत. गंधारीचा पूल आणलेला आहे, परत आपला सालवाडी नाक्यावर गटराची लाईन इथपर्यंत आलेली आहे, आपली पाण्याची लाईन, हां ड्रेनाची लाईन ती पूर्ण मोहल्ल्यापर्यंत पण येणार आहे. पण आणि आम्ही खोटं आश्वासनं देत नाही लोकांना. काही विरोधक बोलतात काय काय झालं नाही राहिलं नाही, पण जे नाही करत ना ते असं बोलतात. ते अगर घटक पक्षात मग मुस्लिमच्या धर्मामध्ये चिन्ह का तुम्ही त्यांना लपवून ठेवताय? तुम्ही पक्के आहात, मी असं बोलते. जर बॅनर मोहल्ल्यामध्ये लागतात तर ते त्याच्यामध्ये चिन्ह का नाही दिसय? आदरणीय आपले देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आणि आपले मोदी सर ते आहेत ना, मग त्यांचे फोटो का नाही दाखवत तुम्ही? फुल करण्याची गोष्ट आहे मुस्लिम धर्मामध्ये.
ते अ, सांगतायत की आमचं अ, मुस्लिमांचं वोट म्हणजे ध- धनुष्यबाणाला न देता बीजेपीला द्या, पण ते आता युती मागं त्यांची झाली होती, तर अ, आमदारकीच्या वेळेला पण त्यांनी तेच सांगितलेलं की युती म्हणजे बीजेपीला मत. मग आता तुम्ही लोक काय करताय? जर तुम्ही तुमच्या बॅनरवरून जर नरेंद्र साहेब आहेत त्यांचा पण फोटो नाही आहे, देवेंद्र सर फडणवीस साहेब त्यांचा पण फोटो नाही आहे, मग तुम्ही आमच्या मुस्लिम मतांची दिशाभूलच करताय ना, त्यांना कुठं दाखवताय? तुमचं पण मत अ, तुमचं काँग्रेसला न जाता तुमचं पण मत बीजेपीलाच जात आहे. आणि आमच्या शेठने अशी विविध अजून कामं भरपूर सारे आणलेले आहेत आमच्या मुस्लिम अ, लोकांसाठी. जो की आमचा समाज हॉल आहे तो पण अ, त्याच्यासाठी पण खूप निधी जो कोणी आणला नव्हता तो आमच्या फक्त आणि फक्त शेठने आणला. हापूस तलाव त्याचं पण काम चालू आहे. आणि जे विरोधक आहेत ते एवढ्या वर्ष पंचवीस वर्षापासून पन्नास वर्षापूर्वीचा जो गंधारीचा ना पूल आहे तो एवढ्या वर्षात कोणी त्याची दखल नव्हती घेतली, पण आमच्या नामदार साहेबांनी ती दखल घेऊन त्याचं सुद्धा काम चालू आहे.